राम राम मंडळी, आपले आपण यूट्यूब चॅनलवर आज आपलं पुन्हा एकदा स्वागत. नवा दिवस नवा विषय. मित्रांनो, मागील दोन भागात आपण सरकारी रस्ते आणि शेतरस्ते हा विषय बघितलेला आहे. आता शेतकऱ्यांशी आणि शेतीशी संबंधित असलेला सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शेतीचे बांध, शेतीसाठी असलेला रस्ता, शेतरस्ता असेल किंवा भाववाटणी असेल, गटातटाची भांडणं असतील, हा विषय. ही सर्व कामं महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत मामलतदार कोर्ट ॲक्ट 1906 आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 याच्या अंतर्गत ही सगळे प्रकरणं शेतीशी संबंधित, शेतरस्त्याशी संबंधित, वाटणीच्या संदर्भात हे प्रकरणं चालत असतात. आता मामलतदार कोर्ट ॲक्ट हा 1906 साली ब्रिटिशांच्या काळामध्ये तयार केलेला कोर्ट ॲक्ट आहे आणि त्यावेळेला मामलतदार म्हणून जे तहसीलदार असायचे त्यांनाच मामलतदार म्हणायचे. आणि ह्या मामलतदारांना जमीन महसुलाशी संबंधित असलेले हे महत्त्वाचे काम असायचे. त्याच्यामुळं तो कोर्ट ॲक्टच्या ते न्यायाधीश म्हणून किंवा न्यायिक प्रक्रियाचं काम मामलतदार बघायचे. कालांतरानं देश स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र झाल्यानंतर मामलतदाराचं रूपांतर तहसीलदारमध्ये झालं. आणि तहसीलदार ज्यावेळेस झाला तो हा प्रशासकीय, नुसताच प्रशासकीय अधिकारी नव्हता. शासनाच्या सर्व योजना राबवण्याच्या अनुषंगानं तहसीलदार हा प्रमुख घटक शासनाचा प्रत्येक तालुका स्तरावर तयार झाला. आता ब्रिटिशांच्या काळात मामलतदाराला बाकीचे कायदा सुव्यवस्था किंवा शासकीयाच्या सामाजिक न्यायाच्या, समाजाच्या उपयोगाच्या अशा योजनांचा वगैरे काही नव्हतं. फक्त शेतीशी जमीन महसूल आणि कायदा सुव्यवस्था हे दोन काम मामलतदार बघायचं. आता परिस्थिती अशी झाली, जे तहसीलदार आहेत, महाराष्ट्र शासनानं नेमलेले जे तहसीलदार आहेत, यांच्याकडे हा मामलतदार कोर्ट ॲक्टचे 1906चे कामकाज आहे. हे कामकाज ही न्यायिक प्रक्रिया आहे. याला न्यायालयीन आदेश, सर्वच्या सर्व प्रकरणं हे न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे किंवा न्यायालयात जसे प्रकरणं चालतात अशाच प्रकारे हे सुद्धा मामलतदार कोर्ट ॲक्टमध्ये काम चालतं. परंतु आजच्या तहसीलदारला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षानंतर जमीन महसूल शिवाय शासनाच्या सामाजिक न्यायाच्या वेगवेगळ्या घटकांसाठीच्या 150पेक्षा जास्त योजनांचा प्रभारी म्हणून आज तहसीलदार शासनाचं कामकाज पाहत आहेत. आणि हे सगळं करत असताना मग तहसीलदारला जो न्यायिक प्रक्रियाचं कामकाज करतो त्या तहसीलदार साहेबांना ही न्यायिक चौकटीमध्ये कुठल्या प्रकारचं या अधिनियमाअंतर्गत काम करता येत नाही किंवा त्यांना तसं स्वातंत्र्य देता येत नाही, मिळत नाही. आणि जर न्यायिक प्रक्रिया जर ती त्या चौकटीत पूर्ण होत नसेल तर त्यांनी केलेली सुनावणी असेल, त्याच्या संदर्भात केलेला आदेश असेल, त्या संदर्भात केलेले निवाडे असतील, या सगळ्या कुठल्याही गोष्टीला कुठल्याही प्रकारचा अर्थ राहत नाही. कारण कुठलाही मामलतदार किंवा आजच्या कंडिशनमध्ये, आजच्या स्थितीमध्ये तहसीलदार हे 100% तहसीलदार हुशार आहेत, परीक्षा देऊन पास झालेले अनुभवी आहेत, परंतु प्रत्येक न्यायालयीन किंवा कायदेशीर चौकटीचं त्यांना ज्ञान असेलच असं नाही. शिवाय त्यांच्या हाताखाली जे काम करणारे, त्यांच्यासोबत काम करणारे सहाय्यक असतात, या सहाय्यकांना सुद्धा कायदेशीर बाबीचं कुठलंही ज्ञान असत नाही. आणि म्हणून हे सर्व प्रक्रिया करत असताना शपथपत्र कायदा असेल किंवा साक्ष पुरावा कायदा असेल किंवा नोटीस इश्यू करणं असेल किंवा त्यांचं जबाब घेणं असेल, या सगळ्या प्रकारामध्ये बऱ्याच अंशी चुका होतात. हे महसूल सहाय्यकाकडून होत असेल, तहसीलदार यांच्याकडून होत असेल, परंतु हे सगळं होत असताना याला काही चौकट वेळेची मुदत नाही आहे आणि ह्या मुदतीत काम होत नसल्यामुळं शेतकऱ्यांचा वेळ तर वाया जातोच जातो, शिवाय तो निकाल दिलेला निकाल, तहसीलदारांनी दिलेला निकाल हा सुद्धा कायद्याच्या चौकटीवर टिकेलच असं सिद्ध होत नाही. आणि म्हणूनच मामलतदार कोर्ट ॲक्ट असेल किंवा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 असेल, याच्या माध्यमातून दिलेले निकाल यापैकी बहुतांश निकालाला वरिष्ठ न्यायालयामध्ये आव्हान दिलं जातं आणि तिथं तो शेतकरी किंवा जो अर्जदार असेल हा तिथं अटकून पडतो आणि त्याचे अनेक वारंवार वर्षानुवर्ष ते खटले प्रलंबित राहतात. म्हणून हे याच्यावर काय तोडगा काढता येईल या संबंधीचा विचार आम्ही वैजापूर तालुका कृती समितीच्या माध्यमातून शासनाला हा विषय मांडलेला आहे. या विषयावर सविस्तर भाष्य पुढच्या व्हिडिओत आपण करूया. तोपर्यंत हा विषय आपल्याला जर आवडला, ह्या विषयात जर आपल्याला इंटरेस्ट असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहा. राम राम.